नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि या दोन हजार सव्वीसमध्ये आपण प्रत्येक गुरुवारी आपल्या स्वामी महाराजांची सेवा करत असतो बघा. तर स्वामींची जेवढी सेवा शक्य होईल तेवढी आपण सेवा करत असतो, पण या सेवेसोबतच आपल्या स्वामी महाराजांसाठी काय अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत त्या दिवशी, की यामुळं काय होईल तर आपलं जे नवीन वर्ष आहे, जे येणारे दिवस आहेत, महिने आहेत, ते सर्व आपल्याला सुख समृद्धीचे, चांगलं आरोग्य घेऊन येतील आणि आपल्या सर्व मनोकामना इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तर ह्याच विषयी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येक स्वामी भक्ताची खूप अशी इच्छा असते बघा, आपण स्वामी महाराजांची सेवा करावी, स्वामी महाराजांच्या आवडीच्या गोष्टी कराव्या, स्वामी महाराजांसाठी आपल्याला जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ द्यावा असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. पण काही वेळेला काय होतं की आपल्याला कामामुळे आणि धावपळीमुळे दररोज सेवा करणं शक्य होत नाही स्वामींची. पण आपण प्रत्येक गुरुवारी सेवा करत असतो. प्रत्येक गुरुवारी आपल्याला जसं शक्य होईल तसं आपण पोथी वाचन करतो, आपल्याला जसं शक्य होईल तसं आपण नामस्मरण करत असतो, आपल्याला ज्या गोष्टी शक्य होतील त्या आपण स्वामींसाठी सर्व करत असतो आणि वेळात वेळ काढून करत असतो. पण आपल्याला दररोज वेळ मिळत नाही, तर आपण गुरुवारी तर आपल्या स्वामींचा दिवस आहे, स्वामी महाराजांचा वार आहे आणि प्रत्येक स्वामी भक्ताचा आवडता दिवस आहे. यासाठी कमी वेळामध्ये आपल्याला स्वामींची सेवा ही गुरुवारी करायची असते आणि गुरुवारी आपण कमीत कमी वेळ म्हणजे थोडा का होईना आपण बघा प्रत्येक स्वामी भक्त गुरुवारी स्वामींची सेवा ही नक्कीच करतो. त्याला इतर वेळेला सेवा करणं शक्य होत नाही, पण तो गुरुवार कधीही चुकवत नाही. तर गुरुवारी तो कशा पद्धतीने सेवा करतो किंवा त्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी स्वामींसाठी करायच्या आहेत, तर बघा गुरुवार म्हटल्यानंतर की सर्वांच्या मनामध्ये एक उत्सुकता असते की संध्याकाळी मला स्वामी महाराजांच्या केंद्रात मठात आरतीसाठी जायचं आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथं दर्शनासाठी जायचं आहे. हे सगळं प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनामध्ये चालू असतात विचार हे गुरुवार आला की, कारण त्या दिवशी आपण वेळात वेळ काढतो आणि स्वामींची सेवा करत असतो. तर मला आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला एकच गोष्ट सांगायची की ज्या स्वामी भक्तांना बघा आत्ताचं जग ना हे खूप धावपळीचं आहे, खूप म्हणजे खूप, की आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी वेळच मिळत नाही. आपल्या मनामध्ये खूप इच्छा असते की मला स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींचे पोथी वाचन करायचे आहे, ग्रंथ पठण करायचे आहे, नित्यसेवेतले तीन अध्ययन पठण करायचे, अकरा माळी जप करायचे, अशी सर्व आपल्या सर्वांची इच्छा असते, मनामध्ये एक तळमळ असते. पण घरातल्या जबाबदाऱ्यांमुळं आपल्याला दररोज बाहेर नोकरीसाठी बाहेर पडावं लागतं आणि त्यातून आपल्याला स्वामींची सेवा करण्यासाठी दररोज वेळ मिळत आहे. तर आपण गुरुवारी सेवा करू शकतो. तर गुरुवारी आपण तुम्ही तुम्हाला जी शक्य होते ना ती सेवा तुम्ही गुरुवारी करता. तर तुम्हाला त्या सेवेसोबतच ना आपल्या स्वामींसाठी ना काही अशा आवडीच्या गोष्टी त्या दिवशी करायच्या की ज्यामुळं काय होईल तर आपले स्वामीसुद्धा आपल्याला खुश होतील, स्वामींनासुद्धा चांगलं वाटेल आणि स्वामीसुद्धा प्रसन्न होतील.
तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत मला एकच गोष्ट सांगायची की आपण स्वामींचे पोथी वाचन करतो, स्वामींचे पारायण करतो, हे तर आपण करायलाच पाहिजे, कारण आपल्यावर जेव्हा वाईट संकट येतं तेव्हा ह्या सेवेचं फळ हे स्वामी आपल्याला तेव्हा देत असतात. पण ह्याचा अर्थ असा नाही की स्वामींनी आपल्याला असं कधी सांगितलेलं नाही की तू तुझ्या सगळ्या जबाबदाऱ्या सोड, तू बाहेर काम करू नको आणि फक्त माझं तू दररोज माझे पोथी वाचन कर, माझे ग्रंथ पठण कर. त्यांनी काय सांगितलं तर त्यांनी सांगितलं तुला जसा वेळ मिळेल तशी तू माझे नामस्मरण कर, माझ्या सेवा करत जा. त्यासाठी तुम्हाला सांगते, तुम्हाला दररोज नाही ना सेवा करायला शक्य होतं, तुम्ही गुरुवारी बघा सकाळी लवकर उठून सुद्धा स्वामींच्या जी तुम्हाला वाटेल ना सेवा करावी ती तुम्ही करू शकता. तर काही स्वामी भक्तांना असं वाटतं की ह्या म्हणजे दररोज मला नाही जमत की श्री स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय मला दररोज पठण करायला नाही शक्य होत, तर ह्याचा अर्थ तुम्ही गुरुवारी सुद्धा एका बैठकीत सुद्धा हे एक पारायण घरामध्ये करू शकता, कोणी ही सेवा करू शकतात. काहींना नामस्मरण करायचं म्हणजे अकरा माळी जप तुम्ही करू शकता. काही जण स्वामी चरित्र सारामृतातले तीन अध्याय सुद्धा गुरुवारी पठण करू शकतात किंवा गुरुचरित्रातला अठरावा आणि चौदावा अध्याय सुद्धा आपण गुरुवारी घरामध्ये पठण करू शकतो. तुम्हाला जी सेवा शक्य होईल ना गुरुवारी ती सेवा तुम्ही स्वामींची करू शकता. असं नाही की तुम्हाला हीच सेवा केली पाहिजे तीच सेवा केली पाहिजे असं नाही. बघा, काही स्वामी भक्त कसे असतात की खूप असे वयस्कर असतात, थोडे वृद्ध असतात, त्यांना खूप वेळ एका जागेला बसणं शक्य होत नाही, त्यासाठी त्यांचे गुडघे वगैरे दुखत असतात. यासाठी स्वामींनी असं नाही सांगितलं की तुला त्रास जरी झाला तरी सुद्धा तू मांडी घालूनच माझ्यासमोर बसून तू सगळं केलं पाहिजे. त्या वृद्ध ज्या व्यक्ती असतील म्हणजे काही महिला असतील वृद्ध किंवा काही म्हणजे तुमच्या घरामध्ये जर एखादं स्टूल असेल, टेबल असेल, त्याच्यावर बसून जरी तुम्ही जप नामस्मरण जरी स्वामींचं केलं ना तरी सुद्धा चालतं. स्वामी कधीही म्हणत नाही की तू माझी कमी सेवा केली आणि तू माझी जास्त सेवा केली. आपण जेवढी पण स्वामींची सेवा करतो ना तेवढे स्वामी त्या सेवेचं फळ आपल्याला देत असतात. यासाठी असं समजू नका की आपल्याला स्वामींची सेवा करणं शक्य होत नाही, याचा अर्थ आपण सर्व सोडून स्वामींची सेवा केली पाहिजे. आणि स्वामींना सुद्धा ह्या गोष्टी आवडणार नाहीत. आपण एक स्वामी भक्त आहोत बघा, स्वामींनी ज्या गोष्टी सांगितलेल्याच नाहीत त्या गोष्टी आपण कधीही करायच्या नाहीत. स्वामींनी ह्या गोष्टी आवडणार नाहीत आणि तुमची सेवा ते कधी स्वीकारणार नाहीत. त्यासाठी सांगते की गुरुवारी आता आपल्याला जी सेवा तुम्हाला शक्य होईल ती तुम्ही गुरुवारी करा. पण गुरुवारी ना तुम्ही न चुकता बघा स्वामींच्या मठात केंद्रात आरतीसाठी नक्कीच सहा वाजता जावा. तुम्हाला पण दर गुरुवारी ना तुम्ही स्वामींच्या मठात केंद्रात सहा वाजता नक्कीच आरतीला जावा. तुम्हाला असं खूप छान प्रसन्न वाटेल की तुम्हाला स्वामींना समोर बघितल्यानंतर तुमच्या मनातले जे पण विचार असतील ते सर्व नाहीसे होतील, मनामधला एक गोंधळ नाहीसा होईल, मन अस्वस्थ वाटतं बघा. कारण आत्ताचं जग आहे म्हटल्यानंतर प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं टेन्शन आहे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम आहेत. पण ह्या सर्वांना विसरून आपण जेव्हा स्वामींच्या सेवेत येतो, स्वामींच्या मंदिरात जातो, केंद्रात जातो, तेव्हा आपल्याला बघा थोडं का वेळ आपण शांत मन आपलं होतं आणि समोर जेव्हा आपण स्वामींना बघतो ना तेव्हा असं वाटतं की आपल्यावर जे संकट आहे, जे पण प्रॉब्लेम आहे त्यातून आपण नक्कीच बाहेर पडू आणि हा विश्वास आपल्या मनामध्ये येतो. यासाठी प्रत्येक स्वामी भक्ताला सांगते की तुम्ही गुरुवारी बघा स्वामींच्या मठात केंद्रात सहा वाजता नक्कीच आरतीला जावा, न चुकता जावा. जरी तुम्हाला आरतीला जाणं शक्य झालं नाही तर तुम्ही दर्शनाला जरी नंतर जावा, कारण काही वेळेला काय होतं जॉबमुळे आपल्याला त्या वेळेमध्ये आपण आरतीला सुद्धा पोहोचू शकत नाही दररोज.
म्हणजे दर गुरुवारी एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला आरती चुकली तर तुम्ही संध्याकाळी वगैरे जाऊन दर्शन वगैरे स्वामींचं घ्या, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल, चांगलं वाटेल. तर आता बघा स्वामींची सेवा आपल्याला गुरुवारी तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती तुम्ही करायची, पण गुरुवारी आपल्या स्वामींसाठी आपल्याला एक गोष्ट करायची आहे बघा. आणि ती गोष्ट कोणती तर बघा, स्वामींची मूर्ती जर आपल्या घरात असेल ना तर मूर्तीला अभिषेक नक्की करा. आणि जेव्हा हे अभिषेकचं जे तीर्थ असतं बघा ते सर्वांनी घरामधल्या घ्या. या तीर्थामध्ये प्रचंड अशी शक्ती असते. आपल्या घरामध्ये ज्या व्यक्ती आजारी असतात बघा, काही व्यक्तींचे म्हणजे काही महिलांच्या मुलं जे असतात ते खूप चिडचिड करत असतात, अभ्यास करत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही, त्यांना सुद्धा हे तुम्ही तीर्थ नक्कीच द्या. कारण जेव्हा आपण अभिषेक केलेलं तीर्थ हे सर्व घरातल्या व्यक्ती घेतो ना तेव्हा आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता येते. प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये सकारात्मकता निर्माण होते. प्रत्येक व्यक्ती समजा एखादी वृद्ध व्यक्ती जर आजारी असेल तिला तुम्ही ते तीर्थ द्या. ह्या तीर्थामध्ये ना इतकी प्रचंड शक्ती आहे ना की तुमचं जे पण तुमच्या घरामध्ये प्रॉब्लेम असेल किंवा एखाद्या व्यक्तीमध्ये प्रॉब्लेम असेल ते सुद्धा नाहीसं होईल. यासाठी गुरुवारी आपल्याला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर पंचामृतानं अभिषेक करायचा आहे, स्त्री सुक्ताचं पठण करायचं आहे, पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे आणि तिचं जे म्हणजे तीर्थ जे आहे म्हणजे अभिषेक केल्यानंतर ते सर्वांनी घरातल्या व्यक्तीने घ्यायचं आहे. स्वामी महाराजांसाठी ही नात तर सर्वांनी घरामध्ये आणून ठेवा. आपल्याला इतर वेळेला नाही ना शक्य होत, पण आपण गुरुवारी तर एवढं स्वामींसाठी करू शकतो ना. तर गुरुवारी तुम्हाला नक्की स्वामींच्या मूर्तीला फोटोला ही नात तर लावायचं आहे. आता त्यानंतर सर्व देवांची पूजन वगैरे करायची आणि तुमची जी सेवा असेल ती तुम्ही सकाळी करा, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं की इतर वेळेला सुद्धा आपण कधी जरी स्वामींची पोथी वाचन करत असलो, स्वामींचे नामस्मरण करत असलो तर बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही. सेवेसोबत आपल्याला गोष्टी कोणत्या करायच्या आहेत बघा ह्या दिवशी, तर स्वामी महाराजांच्या आवडीच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत बघा. आपल्या स्वामींना काय आवडतं तर स्वामींना आपण सेवा केली तर आवडतेच, कारण स्वामींना सर्वात जास्त प्रिय गोष्ट असली तर सेवा आहे बघा. पण त्याच्या दुसरी गोष्ट कोणती आहे तर स्वामी असं म्हणत नाहीत की माझी तू नुसती सेवा कर, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा कुठल्या गोष्टी आहेत तर दुसऱ्यांना मदत करणे. तुम्हाला सांगते की आपण जेव्हा अडचणीत असणाऱ्या व्यक्तीला मदत करतो, गरजू व्यक्तीला मदत करतो, भुकेलेला जेव्हा अन्नदान करतो ना, ही सर्वात चांगली म्हणजे सर्वात प्रभावी सेवा आहे बघा. म्हणजे तुम्ही एखाद्या वेळेला ना स्वामी महाराजांची अकरा माळी जप करता तिथं तुम्ही एक माळ करा, पण जर तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला आणि गरीब व्यक्तीला जर अडचणीत असणाऱ्या व्यक्तीला जर मदत केली ना तर ती सेवा स्वामींना खूप आवडते बघा. आणि स्वामींनी पहिलं स्थान जर सांगितलेलं आहे तर तुम्ही गरजू व्यक्तींना आणि गरीब व्यक्तींना मदत करणे ही एक खूप मोठी सेवा आहे. स्वामींची तुम्ही अकरा माळी जप नाही शक्य होत, एक माळ करा, पण ह्या गरजू व्यक्तींना गरीब व्यक्तींना तुम्ही मदत करा. पण गुरुवारी बघा, गुरुवारी जर आपल्यासमोर जर अशी दिवसभरामध्ये एखादी जरी गरजू व्यक्ती किंवा गरीब व्यक्ती जरी आली किंवा एखादी व्यक्ती भुकेली व्यक्ती आली, आता आपल्या दारापुढे वगैरे येतात, किंवा तुम्ही रस्त्यानं जात असला, रोडवरून जात असला तर तुमच्या शेजारी एखादी गरजू गरीब व्यक्ती आहे की जी तुमच्याकडे एक दहा पाच रुपयेसाठी मदत मागत आहे, तर तुमच्याजवळ जर दहा पाच रुपये दहा रुपये जरी असतील ना तर नक्कीच त्या गरजू व्यक्तीला नक्कीच द्या. आणि तुम्हाला जरी पैसे जरी त्या व्यक्तीला मदत कर करायची नसेल ना, तुमची इच्छा नसेल की मला नाही हिला पैसे द्यायचे, तर तुम्ही त्या पैशातून एखादी खायची वस्तू वगैरे किंवा बिस्किटचा पुडा किंवा जवळपासच्या दुकानातून काही जरी ज्या खाण्याच्या वस्तू असतात ती वस्तू घेऊनसुद्धा त्या व्यक्तीला नक्कीच द्या. कारण आपण जेव्हा गुरुवारी किंवा इतर वेळेला बघा आपण जेव्हा रस्त्यानं जात असतो अशा खूप व्यक्ती दिसतात, गरजू व्यक्ती आपल्याला भरपूर दिसतात, पण त्या गरजू व्यक्ती प्रत्येकाच्या पुढे येऊन काही वस्तू मागत नाहीत, तर त्या ठराविक व्यक्तीच्याच पुढे येतात आणि गरजू व्यक्ती ह्या आपल्याला काहीतरी मागत असतात. आणि तुमच्याजवळ जर अशी व्यक्ती जर एखादी आली तर तिला कधीसुद्धा अपशब्द बोलू नका. तुमच्याकडे जे असेल ते तिला नक्कीच द्या, एखादी वस्तू द्या किंवा तुम्ही जवळपासच्या दुकानातून काहीतरी घेऊन तिला खायला द्या. कारण जेव्हा आपण अशा व्यक्तीला मदत करतो ना, जेव्हा तिचा तो आत्मा असतो बघा, जेव्हा त्या व्यक्तीला आपण मदत करतो आणि जेव्हा त्या व्यक्तीला ती वस्तू मिळते आणि तेव्हा तिला असं बरं वाटतं, चांगलं वाटतं आणि तिच्या आत्मासुद्धा म्हणजे असं तिच्या मनाला असं वाटतं की मला ही वस्तू मिळेल, कारण तिला त्या वस्तूची गरज होती आणि आपण तिला मदत केलेली, तेव्हा त्या व्यक्तीचा आत्मा हा आपल्याला आशीर्वाद देत असतो आणि तो आशीर्वाद जो असतो ना तो आपला खरी स्वामी सेवा असते बघा. आणि स्वामी महाराजांपर्यंत पोहोचण्याचा सर्वात चांगला मार्ग असेल तर गरजू आणि गरीब व्यक्तींना मदत करा. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते, तुम्ही जर स्वामींची सेवा जर करत असाल ना दररोज जरी किती जरी तुम्ही जर अशा व्यक्तींना जर मदत करत नसला तर तुमची सेवा स्वामी कधीही स्वीकारणार नाहीत. कारण जेव्हा आपण गरजू गरीब व्यक्तीला मदत करतो ना तीच खरी स्वामी सेवा आहे. किंवा आपण जर एखादी व्यक्ती आपल्या दारापुढं आले, म्हणजे अशा भरपूर व्यक्ती येतात, प्रत्येकाच्या दारापुढं व्यक्ती येत असतात, काही जण काहीतरी मागतं, म्हणजे काहीतरी असे भुकेलेली व्यक्ती असते बघा की काहीतरी तुमच्या घरात असलं तर द्या म्हणते, पण आपल्या घरामध्ये जर काही वेळेला जर असं अन्नपदार्थ असेल तर त्या नक्कीच त्या व्यक्तीला द्या, अपमान त्या व्यक्तीचा करू नका. आणि जरी तुम्हाला त्यातनं जर शक्य नसेल की मला नाही द्यायचं ह्या व्यक्तीला काहीसुद्धा, किंवा काही व्यक्ती असतात बघा की एखादी व्यक्ती जर पुढे आले तर ते म्हणतात की ह्यांना एखाद्या व्यक्तीच्या पुढं दारापुढं जर गरजू गरीब व्यक्ती आली तर त्या व्यक्ती त्या व्यक्तीला अपशब्द बोलतात, आपल्या घरातून त्या व्यक्तीला तर काही मदत करत नाही, उलट त्या व्यक्तीला म्हणतात की तुम्हाला देवानं हात दिल्यात, दोन दोन पाय दिल्यात, तुम्ही कष्ट करा आणि कमवा, असं एखाद्याच्या दारापुढे येऊन का मागता? पण तुम्हाला एक गोष्ट सांगते की जेव्हा ती व्यक्ती आपल्या दारापुढे येते, तुम्हाला जर त्या व्यक्तीला जर काही द्यायचं नसेल तर देऊ नका, नाही म्हणून सांगा, पण अपशब्द बोलू नका. किंवा तुम्हाला जर मदत करण्याची इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही तिला मदत करा, पण अपशब्द कधीही बोलू नका. जर तुम्ही त्या व्यक्तीला अपशब्द बोलला किंवा वाईट बोलला तर तुम्हाला एक सांगते की तुम्ही किती जरी सेवा केली ना तर ती सेवा सगळी व्यर्थ जाणार आहे. त्या सेवेचं फळ तुम्हाला कधीही मिळणार नाही, ह्या जन्मात तर कधीच मिळणार नाही.
त्यासाठी सांगते की सर्वात जर महत्त्वाची गोष्ट असेल आणि स्वामींपर्यंत पोहोचण्याचा मार्ग जर असेल तर गरजू गरीब व्यक्तीला मदत करा. आणि या व्यक्ती प्रत्येक व्यक्तीच्या पुढे येत नाहीत, म्हणजे अचानक आपल्याला मुद्दामून अशा व्यक्ती समोर येतात बघा. आता ते अंध अंधश्रद्धा वगैरे मी म्हणत नाही, पण खूप अशा लोकांच्या बाबतीत ह्या गोष्टी घडल्यात. ह्याला आपण अंधश्रद्धा म्हणू शकत नाही की आपण जेव्हा बघा बाहेर जातो, आपण देवाचं सर्व करत असतो आणि बाहेर जातो तेव्हा एखादी व्यक्ती आपल्या पुढे येते आणि काही तर आपल्याला मागत असते बघा, पण त्यावेळेला आपण तिला नाही म्हणतो किंवा काही वेळेला गडबडीत असतो आपण तिला देतपर्यंत, कारण आपल्याकडे त्यावेळेला सुट्टे पैसेसुद्धा आपल्याला लवकर सापडत नाहीत पर्समध्ये. त्यासाठी आपण त्या व्यक्तीला म्हणतो की माझ्याकडे काय नाही, तर तुमच्याजवळ जर काय नसेल तर तिला नाही म्हणून नीटपणाने सांगा. आणि जर तुमच्या पॉकेटामध्ये जर काय असेल तर तुम्ही दहा रुपये का विना, पाच रुपये तर का विना त्या व्यक्तीला नक्कीच तुम्ही द्या. तुमच्यावर स्वामींची कृपा अखंड राहील बघा. कारण स्वामींनी हे सांगितलेलं आहे की तू पहिल्यांदा गर गरजू गरीब व्यक्तींना मदत कर, भुकेलेला अन्नदान कर, तिचा आत्मा तुला जो आशीर्वाद देईल तीच तुझी पुढच्या जन्माची कमाई असेल बघा. आणि आपण जर तुमच्या सेवेसोबत हे सुद्धा कामं, ह्या सुद्धा गोष्टी करायच्या आहेत, सगळ्यात स्वामींपर्यंत पोचण्याचा मार्ग जर असेल तर ही सेवा आहे बघा, ही लक्षात ठेवा तुम्ही. आणि गुरुवारी आपल्याला जर तुमच्या समोर जर अशा व्यक्ती आल्या तर नक्कीच त्यांना मदत करा, किंवा जरी व्यक्ती नाही आल्या तुमच्या समोर तरी तुम्ही मंदिरात वगैरे गेला, मठात गेला तर ज्या गरजू व्यक्ती असतात त्यांना तुम्ही नक्कीच मदत करा. खूप म्हणजे खूप पुण्याचं काम आहे बघा. एकदा जेव्हा तुम्हाला अक्षर सांगते की जेव्हा एखादी व्यक्ती अडचणीत असते ना, जेव्हा तेव्हा त्या व्यक्तीला ना असं वाटतं की म्हणजे ती व्यक्ती खूप अडचणीत असते आणि तिला एका मदतीची गरज असते. आणि जेव्हा ती खूप जणांकडे मदत मागते पण तिला मदत कुठूनही मिळत नाही, पण जेव्हा एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडनं जर मदत मिळाली तर तिला इतकं म्हणजे तिचा जो आत्मा असतो ना तो आपल्याला खरंच आशीर्वाद देतो बघा. असं खूप जणांसोबत घडलेल्यासाठी सांगते की तुम्ही पहिल्यांदा अन्नदान करा, पहिल्यांदा गरजू व्यक्तींना, गरीब व्यक्तींना मदत करा आणि स्वामींची तुम्ही नक्कीच सेवा करत जावा. स्वामी तुम्हाला प्रत्येक सेवेचं फळ देतील. तर आता गुरुवारी आपल्याला ह्या गोष्टीसुद्धा स्वामींच्या आवडीच्या आपल्याला करायच्या आहेत. स्वामींनी आपल्याला सांगितले कधीही कुणाला कमी लेखायचं नाही, कधी कुणाचा अपमान करायचा नाही, त्यासाठी कधीही कुणाची निंदा करायची नाही, पाठीमागं कधी कुणाला कमी लेखायचं नाही. दुसऱ्याने जरी आपल्याला काही गोष्टी वाईट बोलल्या तर ते त्याचं कर्म आहे आणि आपल्यासोबत आपले स्वामी आहेत, ते सगळं बघतात, असं आपल्या मनाला समजवा. नक्कीच तुम्ही तुमची कर्म चांगली करा, कारण जर कर्म तुमचे चांगले असतील ना तरच तुमची सेवा तुम तुम्ही जे केलेलं असणार स्वामींसाठी त्याचं फळ स्वामी तुम्हाला देणार. तुमचे जर कर्म वाईट असतील ना तर तुम्ही कितीही सेवा करा, तुम्ही कधीही स्वामींच्या सेवेपर्यंत पोहोचणार नाही. स्वामी महाराज तुमची सेवा कधीही स्वीकारणार नाही. त्यासाठी कर्म चांगले करा, सर्वांना मदत करा, हीच खरी स्वामी सेवा आहे. तर आता त्या दिवशी अजून काय करायचं आहे बघा, तर आपल्याला स्वामींच्या आवडीच्या गोष्टी म्हणजे काय, तर त्यासाठी आपल्या स्वामी महाराजांसाठी त्या दिवशी आपल्याला नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काहींना दररोज नैवेद्य दाखवणं स्वामींना शक्य होत नाही, पण आपण गुरुवारी तरी आपल्या स्वामी महाराजांना नैवेद्य नक्कीच अर्पण करा. तर आता नैवेद्य काय अर्पण करायचा बघा, स्वामी असं म्हणत नाहीत की तुम्हाला पंचपक्वानांचा नैवेद्य अर्पण कर, पण काहींना जर खरंच शक्य होत असेल ना तर तुम्ही शेवाळ्याची खीर करा. स्वामींच्या आवडीच्या वस्तू ज्या असतात ना त्या पदार्थ तो नैवेद्य स्वामींना अर्पण करा. स्वामींना जर तुम्ही आवडीच्या वस्तू जरी अर्पण केला तर तुमच्या सकाळी संध्याकाळी नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे बघा. जर तुम्हाला इतर वेळेला नाही ना शक्य होत नैवेद्य अर्पण करणं, तुम्ही गुरुवारी नक्कीच नैवेद्य अर्पण करा. तर गुरुवारी नैवेद्यामध्ये काय घ्यायचं आहे तर आपल्याला शेवायाची खीर, स्वामींच्या आवडीचे पदार्थ, शेवाळ्याची खीर, स्वामींना मसाले दूधसुद्धा ना खूप आवडतं, स्वामींना बेसनाचे लाडू आवडतात, स्वामी महाराजांना कांदे भजी आवडतात, घेवड्याचे शेंग आवडते. यासाठी ह्या पदार्थांचा समावेश नक्कीच नैवेद्यामध्ये करा. आणि जरी तुम्हाला नाही शक्य झालं, बाबा मला शक्यच होत नाही की स्वामी महाराजांना हे पदार्थाचा नैवेद्य दाखवून तरीसुद्धा, तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की स्वामींनी कधी सांगितलेलं नाही मला तू ह्याच पदार्थाचा नैवेद्य दाखव, पण आपल्याला एक वाटतं की आपल्या महाराजांना स्वामींना सुद्धा आवडीच्या गोष्टी आपण नक्कीच अर्पण करावे त्या दिवशी तरी, असं प्रत्येक स्वामी भक्ताला वाटतं. यासाठी मी तुम्हाला ह्या वस्तू सांगितल्या, हे पदार्थ सांगितले, सॉरी हे पदार्थ मी तुम्हाला सांगितले. जरी तुम्हाला त्यातनं नाही शक्य झालं ना, तुम्ही साधी स्वामींना ना खडी साखर, दूध आणि खडी साखर ह्याचा नैवेद्य जरी अर्पण केला ना तरी ते अगदी श्रद्धेने मनापासून स्वीकारतात. कारण तुमचं कर्म आणि तुमची सेवा, तुम्ही इतरांना मदत करतात, ह्यासाठी स्वामींना तुम्ही नुसती खडी साखरेचा नैवेद्य दाखवला, साध्या साखरेचा, तरीसुद्धा ती सेवा तुमची स्वामी आणि तो नैवेद्य खरंच स्वीकारतात. यासाठी सांगते, त्या दिवशी तुम्हाला हे पदार्थ करणं शक्य असेल तर करा, नसेल तर दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. आता त्या दिवशी आपल्याला बघा स्वामींच्या आवडीची फुलंसुद्धा स्वामींना अर्पण करायचे आहेत. तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला जर गुरुवारी मिळ मिळाले तर चांगली गोष्ट आहे, मिळतील फुलं, कारण जाई, जुई, मोगरा, पिवळा चाफा, कणेरी हे स्वामींना खूप आवडतात. गुलाब, पिवळं झेंडू ही स्वामींना फुलं खूप आवडतात. तुम्ही ह्यातलं फुल एक तरी अर्पण करा, स्वामी आपलं प्रसन्न होतील. स्वामींना असं छान वाटेल की माझ्या भक्तांना माझ्यासाठी सेवेसोबत सर्व ही ह्या गोष्टीसुद्धा मला अर्पण केलेल्या आहेत. तर ह्यासाठी सांगते की स्वामींच्या आवडीचं एखादं फुल अर्पण करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती सेवा करा, पण तुम्हाला दिवसभर गरजू गरीब व्यक्तींना नक्कीच मदत करायचं आहे. मानव सेवा आधी तू कर, कारण माणसामध्ये शेवटी देव आहे. यासाठी सांगते की स्वामींची सेवा तुम्हाला जी शक्य होईल ती करा. स्वामींच्या आवडीच्या वस्तू स्वामींना त्या दिवशी गुरुवारी तरी अर्पण करा. आणि त्या सेवेसोबत आपल्याला ही महत्त्वाच्या गोष्टी आणि महत्त्वाच्या गोष्टी केल्यानंतर आपण स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. स्वामी आपली सेवा स्वीकारणार आहेत. आपल्या आयुष्यातील अडचणी, संकटे, प्रॉब्लेम हे सर्व ते नक्कीच नाहीसे करतील आणि त्यां तुम्ही केलेल्या सेवेचं फळ हे ते मला ते नक्कीच वेळ आल्यानंतर नक्कीच देतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं गुरुवारी स्वामींच्या सेवेसोबत आपल्याला कोणत्या अशा गोष्टी स्वामींच्या आवडीच्या करायच्या आहेत याविषयी माहिती दिली. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला जर असेल ना तर नक्की एक छोटंसं लाईक करा आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.